काल कंबाईनचा मुद्दा जेव्हा माझ्या कानावर आला, मला असं वाटतं कदाचित आपल्याकडनं शिष्टमंडळ जे गेलं त्यांनी तो विषय तिथं घेतला नाही घेतला मला माहित नाही.
कोणता?
कंबाईनचा
कंबाईनचं घेतलं ना, अठरा मुद्दे जवळजवळ.
कंबाईनचं घेतलं ना, अठरा मुद्दे जवळजवळ.
कंबाईनचा पण मुख्यमंत्र्यांना भेटला का?
आजही शिष्टमंडळ पूर्ण होतं, आ- पूर्ण आयोगाची बैठक होती, पूर्ण आयोगाची.
कोणाला भेटलं? बर, काल ऐकून घ्या, ऐकून घ्या, काल आपले जे शिष्टमंडळ गेलं तुमच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी, त्यांना काल मंत्री कदाचित राजकीय काही कार्यक्रमामध्ये त्यांना ते दुसरीकडे असल्यामुळे
सचिव खरात मॅडम होत्या, पंढरपट्टे सर होते. नाही नाही, असंही दादा, आयोगामध्ये मंत्र्यांना एंट्री नाही हे चंद्रकांत दादांनी सांगितलं.
नाही नाही ठीक आहे, तसं नाही.
हो, आयोगामध्ये मंत्र्यांना एंट्री
म्हणजे हे जे मन अहो म्हणजे माझं मत होतं की तुम्ही
मत होतं की तुम्ही.
आधी जर मंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला भेटला असता, पण ते भेट न होता डायरेक्ट तुम्ही आयोगामध्ये गेला, म्हणजे आप म्हणजे नाही, बरोबर आहे, त्यांनीच भेट लावली.
नाही, त्यांनीच भेट लावली मुळात, देवेंद्रजींनी आणि चंद्रकांत दादांनी भेट लावली.
सारी उम्र मैं जोकर जा ਬਣਿਆ ਰਿਹਾ, ਤੇਰੇ ਪਿੱਛੇ ਇਹ ਜ਼ਿੰਦਗੀ ਸਰਕਸ ਹੋ ਗਈ।